सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चांदवड येथे संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हरियाणा पंजाबच्या सीमेवरील घटनेचा रास्ता रोको करून निषेध व्यक्त करण्यात आला. दिल्लीकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी हरियाणाच्या पंजाबच्या शंभू सीमेवर पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. या घटनेचा निषेध करून शेतकरी आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने चांदवड मनमाड रोडवरील शासकीय विश्रामगृहाजवळ गणूर चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी केंद्र सरकारविरोधात प्रचंड घोषणाबाजी देखील करण्यात आली. चांदवड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत एकत्र आलेल्या संयुक्त किसान मोर्चाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत गणूर चौफुलीवर रास्ता रोको केला. यावेळी केंद्र सरकार विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आहे. आंदोलनामुळे चांदवड मनमाड महामार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. पंजाबहून निघालेल्या शेतकरी आंदोलन मोर्चाला पांगवण्यासाठी पंजाब हरियाणाच्या सीमेवर पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या, त्यामुळे चेंगराचेंगरी झाली आहे. केंद्र सरकार शेतकऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी आंदोलनाला चुकीची दिशा देत असल्याचा आरोप करत घटनेचा यावेळी निषेध करण्यात आला. शेतकरी संघटनांच्या यावेळी विविध मागण्यांचं निवेदन कैलास वाघ यांना देण्यात आलं. त्यात शेतीमालाला किमान आधारभूत किमतींसाठी कायदा करावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात, त्यासोबत कृषी कर्ज माफ करावं, भारताला WTO मधून बाहेर काढावे, कांदा द्राक्ष निर्यात बंदी तात्काळ मागे घेऊन निर्यात खुली करावी, त्यासोबतच पीक विमा योजनेची भरपाई तात्काळ मिळावी आदी मागण्यांचा यामध्ये समावेश आहे. रास्ता रोको आंदोलनाच्या प्रसंगी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय जाधव, संपतराव कुवटे, समाधान जामदार, ॲडव्होकेट दत्तात्रय गांगुर्डे, खिमराज कोर, दिलीप पाटील यांसह अन्य पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते.
आंदोलन संदर्भात काय सांगू शकता?
संयुक्त किसान मोर्चातर्फे या ठिकाणी पंजाबचे सर्व शेतकरी व देशाचे संपूर्ण शेतकरी या ठिकाणी आंदोलन करत आहे. त्यांना मधून बाहेर काढलं पाहिजे, म्हणजे या ठिकाणी या WTO मधून बाहेर काढून शेतकरी या ठिकाणी मोकळा केला पाहिजे.
घोषणाबाजी केली, काय सांगा?
सगळ्यात महत्त्वाचं हे म्हणजे केंद्र सरकार या 2014ला सत्तेमध्ये आलं, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, परंतु प्रत्यक्षात आता 10 वर्ष पूर्ण होत आलेले, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं नाही, परंतु शेतमालाची निर्यात बंदी करून या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्याच्या पाठीत खंजीर खुपसला आहे. आणि म्हणून या ज्या सरकारला आमच्या दारामध्ये येऊन, शेतकऱ्याच्या दारामध्ये येऊन यांना मत मागण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि म्हणून आम्ही दिल्ली येथील संयुक्त किसान मोर्चाने जो मोर्चा आयोजित या ठिकाणी केलेला आहे, हमी भावाचा कायदा झाला पाहिजे आणि शेतमालाचं निर्यात बंदी जी केलेली आहे ती खुली केली पाहिजे. या कारणासाठी आम्ही जो दिल्लीला आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.
आत्ता जे चाललेलं 10 वर्षापासून भाजप सरकार, तर ते सर्व त्यांचे काही निर्णय असतील ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, गरिबांच्या विरोधात आहे, आदिवासी असतील, युवक असतील, या सर्वांचे जे काही निर्णय किंवा जे काही सर्वांना जे पाहिजे याच्या सर्वांच्या विरोधात ही भाजप सरकार काम करीत आहे. आता कांद्याच्या बाबतीत असेल, द्राक्षाच्या बाबतीत असेल, कपाशी असेल, सोयाबीन असेल, प्रत्येक मालाला म्हणजे कवडीमोल भाव आहे.
तसंच या प्रसंगी मोठ्या संख्येने शेतकरी बांधव देखील उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. जागर जनस्थानसाठी देवीदास जाधव, चांदवड.